महायुतीमध्ये सगळं आलबेल आहे, परंतु धोक्याची घंटा ही अधूनमधून वाजवली जातेच, ती eknathshinde यांच्याकडून. मुख्यमंत्री म्हणून कॉमन मॅन म्हणून चांगल्या प्रकारचं काम केलं, त्याचं बक्षीस म्हणून मुख्यमंत्रीपद पुन्हा द्या असं आग्रह धरणाऱ्या eknathshinde यांना नगर विकास खात्यावर समाधान मानावं लागलं. आता त्यांनी भरत गोगावलेंना रायगडावरून mumbai ला बोलवलेलं आहे, कारण की गोगावले यांना पालकमंत्री व्हायचं आहे आणि रायगडचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडे आणि नाशिकचं पालकमंत्रीपद हे भारतीय जनता पार्टीकडे असं मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी जाहीर करून टाकलं. परंतु दावोसला ते गेले, म्हणजे एकनाथshinde यांचे खासम खास उद्योग मंत्री उदय सामंत यांना घेऊन दावोसला मुख्यमंत्री ज्या वेळेला गेले त्यावेळेला नाशिक आणि रायगडचं पालकमंत्रीपद स्थगित करावं लागलं. का स्थगित करावं लागलं हे आज आपल्याला कळत आहे. कुणामुळे ते स्थगित करावं लागलंय हे आज आपल्याला कळत आहे. त्याचं कारण आहे eknathshinde यांच्याही पेक्षा केंद्रीय गृहमंत्री, होय केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी दावोसला मुख्यमंत्री devendrafadanvis यांना सांगितलं की हे तुम्ही जे दोन जिल्ह्यांमध्ये जे काही केलेलं आहे ते स्थगित करा तो निर्णय. आणि मग मुख्यमंत्री परदेशात असताना आणि पंधरा लोक कोट पंधरा लाख कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रासाठी आणायला गेलेले असताना त्यांना हा निर्णय त्यावेळेला घ्यावा लागला होता. आज ज्या वेळेला सुनील तटकरे यांची यथेच्छ जी काही मेजवानी आहे, कोकणी स्वाद जो आहे तो घेतल्यानंतर amitshah यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्याबरोबर स्वतंत्रपणे चर्चा केली. तिथे ना फडणवीस होते ना ajitpawar होते. आणि या एकूणच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, राजकारण हे जे दिसतंय समोर रंगमंचावर, त्याही पेक्षा त्या रंगमंचाच्या मागे जो पडदा आहे त्या पडद्याच्या मागे घडत असतो. तिथे अंधार असतो, त्यामुळे आपल्याला दिसण्याचा प्रश्न नसतो. ज्यांना दिसतं ते आपल्या सोयीनुसार राजकारण करत असतात. आता amitshah हे भारताच्या राजकारणातलं मोठं पर्व आहे, अमित पर्व आहे ते. आता या अमित पर्वामुळेच लोटस ऑपरेशन झालं maharashtraमध्ये. मग eknathshinde यांनी बंड नव्हे तर त्यांच्या शब्दामध्ये सांगायचं तर उठाव केला. आणि मग एक एक मंत्री कसे गुवाहाटी, गोवा वगैरे, सुरत हे सगळं जे काही झालं ते काही नव्याने सांगण्याची गरज नाही. मग हे लोटस ऑपरेशन चे मुख्य शिल्पकार कोण आहेत? amitshah आहेत. म्हणजे काश्मीर पासून सगळीकडे अनेक राज्यांमध्ये त्यांनी केलं, गोवा वगैरे भरपूर राज्यांमध्ये त्यांनी केलं. maharashtraमध्ये त्यांना ते सक्सेसफुल करायचं होतं आणि त्यासाठी एक त्यांना मोहरा लागत होता. त्या मोहऱ्याचं नाव अर्थातच devendrafadanvis. devendrafadanvis यांनी शपथच घेतली होती की मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन. आणि uddhavthackeray यांचं सिंहासन हिसकावून घेतल्यानंतर आपणच मुख्यमंत्री होणार आहोत असं devendrafadanvis यांना वाटत. परंतु प्रत्यक्षात काय झालं? प्रत्यक्षात हे झालं की त्यांना जाहीर करावं लागलं स्वतःच की मुख्यमंत्री म्हणून eknathshinde पदभार स्वीकारतील, शपथ घेतील आणि मी संघटनेच्या पक्षाच्या कामासाठी बाहेर राहणार आहे असं जाहीर करावं लागलं. आता बघा याच्यातलं पहिलं सत्य काय? पहिलं म्हणजे सत्य म्हणजे दोन्ही गोष्टी सत्य आहेत की पहिलं जे आहे की eknathshinde यांना मुख्यमंत्री केलं जाईल हे devendrafadanvis यांना त्याच्या आधीपर्यंत माहीत नव्हतं, असा याचा अर्थ निघतो सरळ. आणि आपल्याला उपमुख्यमंत्री केलं जाईल हे देखील त्यांना माहिती नव्हतं. मग त्यांना ते जाहीर करावं लागलं. आणि मग दुसरं त्यांनी जे केलं की मला उपमुख्यमंत्री पद किंवा मंत्रिमंडळात नकोय, मला पक्षाचं काम करायचं असं त्यांनी स्वतःहून जाहीर केलं. परंतु शिस्तीचा पक्ष आहे, पार्टी विथ डिफरन्स. मग काय केलं, जे पी नड्डा राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांनी एक्सवर ट्विट करून टाकला, आदेश दिला की devendrafadanvis हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत. प्रश्न मिटला, प्रश्न सुटला आणि ते ऐकावं लागलं. मग devendrafadanvis यांना ज्या eknathshinde यांच्यामुळे पुन्हा येईन पुन्हा ही शपथ पूर्ण करण्यात आली नव्हती, मग त्यांनी यावेळेला एकशे बत्तीस आमदार निवडून आणल्यानंतर मात्र त्यांनी ते आपलं काम व्यवस्थित चोखपणे केलं. eknathshinde यांना उपमुख्यमंत्री केलं, हे झालेलं आहे. मग आता मला मुख्यमंत्री पद दिलं जात नाही तर मला मग गृहमंत्री पद तरी द्या वगैरे वगैरे, ते सगळं असं झालं. आता amitshah हे संघाचं ऐकणार आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ऐकणार आहे आणि मग स्वतःचं राजकारण रेटणार आहे. मग त्यांना ते ऐकावं लागलं, eknathshinde यांना सांगावं लागलं की आता तुमचा जो काही आराखडा, तुमचं जे तुम्ही जे म्हणताय की मुख्यमंत्री म्हणून तुमच्या नेतृत्वाखाली विधानसभेच्या निवडणुका जिंकल्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तुम्ही सक्सेसफुल केली वगैरे, ते सगळं जरी सत्य असलं तरी परिस्थिती अशी आहे, तुमचे सत्तावन्न आलेले आहेत, आमचे एकशे बत्तीस आलेले आहेत. आता तुम्ही विचार करा, एकदा संधी देऊन झालेली आहे, त्याच्यामुळे ऐका. मग amitshah यांनी त्यावेळेला ते केलं. परंतु म्हणजे दरवेळेला दरेगावला जाणं, मग नाराजी दर्शवणं, मग त्यांची बॉडी लँग्वेज वगैरे याच्यावर भरपूर चर्चा झाली eknathshinde यांच्या संदर्भात. मग eknathshinde यांना मात्र amitshah यांनी शब्द दिलेला काय की तुम्हाला अगदी समान हक्क सत्तेमध्ये दिला जाईल, मग तुम तुम्ही मागितलेल्या पदानुसार नाही तर तो सत्ता कशी राबवायची. हे जसं आता परवा, काल परवा बघा, असा एक फतवा बातमी आली. काय बातमी आली की अर्थ खात्याच्या म्हणजे अजित पवारांच्या ज्या फाईल्स आहेत त्या थेट आता मुख्यमंत्र्यांकडे जाणार नाही, तर eknathshinde हे देखील त्या फायली बघतील आणि मग मुख्यमंत्र्यांकडे जातील. म्हणजे तिन्ही ती तिन्हीही नेते मिळून ते निर्णय घेतील असं ते ठरलं. जे आधी ज्या वेळेला मुख्यमंत्री eknathshinde होते त्यावेळेला काय ओरड झाली होती की ajitpawar हे थेट निर्णय घेतील अर्थ खात्याचे वगैरे, असं ज्या वेळेला तक्रार झाली शिवसेनेकडून त्यावेळेला असं सांगण्यात आलं होतं की एक ajitpawar हे ज्या वेळेला ती फाईल तयार करतील तर ते आधी कोणाकडे पाठवतील, devendrafadanvis यांच्याकडे पाठवतील आणि मग ती मुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडे जाईल. म्हणजे काय की शिंदे नाराज होऊ नयेत याची काळजी तशी आज देखील काळजी घेतली जात आहे, ती amitshah यांच्याकडून जास्त घेतली जात आहे. म्हणजे ना मुख्यमंत्री ना गृहमंत्री, मग हे मग पालकमंत्री पदात जर तुम्ही पुन्हा तेच करणार असाल, रायगड सारखा महत्वाचा जिल्हा ज्याला भरत गोगाव भरत शेठ गोगावले यांनी देव पाण्यात ठेवलेले की पालकमंत्री पद पाहिजे. आता सुरुवातीला तर त्यांना मंत्रीपदच मिळालं नाही, त्यांनी पुष्कळ जोधपुरी काय कोट शिवून ठेवले होते, परंतु ते काय पहिल्या टर्मला मिळालं नाही त्यांना अडीच वर्ष. मग आता ते मिळालेलं आहे, मग आता पालकमंत्री पद पाहिजे. काल मेजवानी म्हणजे उपमुख्यमंत्री ajitpawar म्हटले होते की सुनील तटकरे आमचे प्रदेशाध्यक्ष आदित्य तटकरे यांनी ते प्रीती भोजन आयोजित केलेलं आहे, भरत गोगावले यांना देखील बोलवलेलं आहे, मुद्दाहून ते बोलले होते, परंतु गोगावले आले का त्या जेवणाला? आले नाही. त्यांनी ती आपली नाराजी दर्शवली. आता मात्र ते mumbai ला निघालेले आहेत, mumbai ला निघालेले आहेत आणि जाताना ते पत्रकारांना सांगितलेले की पक्षाचं काम आहे, पक्षाचा आदेश आहे वगैरे, ती चर्चा करण्यासाठी मी चाललेलो आहे. आता प्रत्यक्षात amitshah आणि eknathshinde यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा झालेली आहे ही अजून काही वेळानंतर बाहेर येईल, नेमकं काय ठरणार ते ठरेल. आता जसं रायगडचं आहे तसं नाशिकचं आहे. म्हणजे दादा भुसे यांना पाहिजे होतं, मग गिरीश महाजन संकटमोचक हे आले, त्यांना थांबवलं गेलं. कारण की कुंभमेळा जो भरतोय, कुंभमेळ्याचं जे आर्थिक गणित आहे आणि त्याचं जे श्रेय आहे याच्यासाठी ते भाजपला ते पालकमंत्रीपद पाहिजे. मग मुख्यमंत्र्यांनी बैठक घेणं असेल, मग त्याच्यामध्ये अनेक हजार कोटींचा काय काय म्हणजे गोदावरी प्रदूषण कसं थांबवायचं आहे, स्वच्छ करायचं, इथपासून अनेक गोष्टी त्यांनी सुरुवात केलेल्या आहे, त्यांनी बैठकच घेतलेली. त्या बैठकीच्या आधी उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी बैठक घेतली आणि त्यावेळेला मंत्री असलेले गिरीश महाजन, पालकमंत्री नाही मंत्री असलेले, हे तिथं नाशिकला उपस्थित नव्हते त्या बैठकीला eknathshinde यांच्या. हे असं सगळं ते चाललेलं आहे. मग हा जो सत्तेचा मलिदा आहे त्या मलिद्यामध्ये आपल्याला जर आपल्या ताटामध्ये जर सुग्रास काही दोन घास पडणार नसतील तर आप, आपली भूक जर भागणार नसेल तर मग कसं काय, हे सगळं चाललेलं आहे. मग जिथं भाजपचे पालकमंत्री आहेत, राष्ट्रवादीचे पालकमंत्री आहेत, तिथं एकनाथshinde यांनी काय केलेलं आहे की शिवसेनेचे संपर्क मंत्री नेमलेले. मग हे असं चाललेलं आहे. बरं, जिथे पालकमंत्री यांचे आहेत, शिवसेनेचे आहेत, तिथं भाजपने काय केलेलं आहे, त्यांचे संपर्क मंत्री केलेले आहे. हे असं ते सगळं चाललेलं आहे. बरं, eknathshinde यांच्या शिवसेनेकडे जे जे खाते आहेत, अगदी नगरविकास खात्यासह तिथं ते मध्ये जो ओ एस डी कोण असावेत, काय असावेत, याच्यातून बराच वाद झालेला आहे, जाहीरपणे वाद झालेला आहे. आर एस एस चे लोक त्याच्यामध्ये असावेत, त्यांना ते आणि वेतनावर त्या नेमले जाणार आहेत वगैरे असं सुद्धा बोललं गेलं, तसं केलं गेलेलं देखील आहे. म्हणजे प्रत्येक फाईलवर म्हणजे सीसीटीव्हीची जी नजर आहे त्या नजरेच्या पलीकडे अजून जी काही एक नजर आहे, म्हणजे कोणत्या हिरव्या पेननी काय केलेलं आहे, लाल शेरा काय मारलेला आहे, अमाऊंट किती आहे, हे सगळं बारकाईने पाहिलं जात आहे. आणि त्याचा राग म्हणजे एक तर शपथ घेणारच नव्हते eknathshinde, परंतु त्यांनी त्यांच्याच आमदारांच्या आग्रहा खातर ती घेतली. आणि मग घेतलेली असताना आपण दोन हजार बावीस मध्ये जे काही बंड केलेलं आहे आणि ते यशस्वी बंड केलेलं आहे, मुख्यमंत्री म्हणून आपला प्रभाव maharashtraवर पडलेला आहे. आपण ठाण्यापुरते मर्यादित नाही तर आपण ढाण्या वाघ आहोत हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. मग ते सिद्ध केलेलं असताना आपल्याला साधं म्हणजे उपमुख्यमंत्री पद हे फक्त वैधानिक तसं काही ते पद नाहीये, एक मंत्रीपदाचाच त्याला दर्जा आहे, परंतु ते मान सन्मानापुरतं ते पद आहे. मग त्याच्यावर आपण कसं काय म्हणजे डिमोशन कसं काय करून घ्यायचं. परंतु जसं आता बघा devendrafadanvis यांनी कसं ते सहन केलं होतं तसं तुम्ही करा. राजकीय परिस्थिती काय, राजकीय यश काय, निकाल काय, हे असं त्यांना सांगण्यात आलं. आणि मग पुन्हा उदय सामंत पुन्हा devendrafadanvis यांचं बोट धरून जर पुन्हा चालते झाले तर मग कसं काय, असा प्रश्न eknathshinde यांच्या समोर होता. आणि मग एकनाथ amitshah यांनी आश्वासन दिलं होतं समान हक्काचं. मग ह्याचा सगळा विचार करून अगदी मग वानखेडे स्टेडियमवर अगदी ऐन वेळेला eknathshinde यांनी ती शपथ घेतलेली आहे. आता हे एकूण असं महायुतीचं कसं आहे, सरकार असं मस्त चाललेलं आहे आणि आमच्यामध्ये कोणतेही वाद नाही, आमच्यामध्ये कसलीही कटुता नाही, आम्ही सगळे निर्णय एकमताने घेतो, हे असं ते सगळं चाललेलं आहे. या सगळ्या maharashtraच्या राजकारणामध्ये हे तीन एक्के महत्वाचे आहेत आणि त्याच्याही पेक्षा मोठा एक्का जो आहे, जे amitshah आहेत, हे जास्त महत्वाचे आहेत आणि ते eknathshinde यांना सांभाळत आहेत आपल्या पद्धतीने आणि devendrafadanvis यांना देखील ते अधून मधून गरज पडेल तेव्हा ते सांगत आहेत. आता शेवटी जाता जाता दावोसला असताना हा निर्णय घेतला तो amitshah यांच्या फो भ्रमणध्वनीवरून त्यांनी जे काही बोलणं केलेलं आहे त्यामुळेच तो घ्यावा लागलेला आहे असं सूत्रांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री devendrafadanvis तसं करायला तयार नव्हते, परंतु त्यांना तसं सांगण्यात आलं की तुम्हाला हे करावं लागणार आहे आणि ते केलेलं आहे. आता मग amitshah यांनी eknathshinde आणि devendrafadanvis या दोघांनाही सांगितलेलं होतं, मैं जब maharashtra में आऊंगा तो मैं ये सुलझा दूंगा कैसा क्या करने का है. आता ते कोणत्या पद्धतीने त्यांनी त्याच्यातून मार्ग काढलेला आहे. ajitpawar आता हे सगळ्यांचे म्हणजे स्ट्रॅटेजिक पार्टनर आहे, वैचारिक मतभेद आहेत. आता eknathshinde हे इमोशनल पार्टनर आहेत, नॅचरल पार्टनर आहेत, युती म्हणजे हिंदुत्वाचा विचार जुळतोय. आता ते नेमकं काय करताय, आता सत्तेच्या समीकरणामध्ये आणि सत्तेचं सगळं वाटप करत असताना कसली आली विचारसरणी, कसला आला कोणता पार्टनर, आपल्याला जे काही करायचं आहे ते आपण करून मोकळं व्हायचं, कारण सत्तेवर कमांड कोणाची आहे तर ती आपली आहे, ते मुख्यमंत्री devendrafadanvis यांना दाखवून द्यायचं आहे. आता devendrafadanvis यांच्याबद्दल यांच्याविषयी amitshah यांच्या मनामध्ये नेमकी काय कणव आहे हे काही वेगळं सांगायची गरज नाही, कारण ते पुढे पंतप्रधान पदाचे आपले स्पर्धक असू शकतात, त्याच्यामुळे त्यांचेही पंख छाटले पाहिजे, कुठेतरी नियंत्रण ठेवलं पाहिजे, असा देखील amitshah यांचा प्रयत्न असतो. तर हे राजकारण असं चालू आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.